नो सातेवाडी मैदानात दोन हुकमी एक्का चिक्या आणि घोटकरांचा सर्जा चोवीसमध्ये खाली पळा निघालेत मित्रांनो.
धावत शेवटच्या क्षणाला तास हनुमान नगरवाल्याने हनुमान उडवली शेवटच्या क्षणी. गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल, एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर रवलेली गाडी रामा पाटोळे कातरखडा या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी
आपले दादा पण आले. दादा नमस्कार, हॅपी दीपावली.
नमस्कार नमस्कार.
मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
आज खरोखर म्हणजे महाराष्ट्राच्या मनातल्या जोडी पाया निघालेली आहे.
सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
आज अं, हो पळते ना गाडी, चांगली पळते.
बैलगाडी शर्यत क्षेत्रात जसा वेगाला महत्व आहे तसं शिस्तीला सुद्धा महत्व आहे.
पायरा होता आमचा थोडासा वेगळा. <laughs> चला झाला अटीला नियोजन केलं सगळं.
आणि आता आपण पाहिलं सगळ्या शेवट उतरला, परंतु
माझ महाराष्ट्र केसरी आहे, काय सांगशील मैदाना मैदानाबद्दल?
सेमीला पात्र झाला.
बघू आता काय गाडी पळल्यानंतरच कळतंय आणि आमच्या अपेक्षा आहेच.
नाव देत आहे.
मग दादा काय सांगशील, जे मोठं मैदान पडले आता नाथा केसरी फॉर्च्युनरचं मैदान, का तर काल वेगळंच आपल्याला ऐकाय भेटलं कानावर, का तर ह्याच्या आधी
ते मैदान आम्ही अपेक्षा पकडली ओपनचं, मनाची लाडकी जोडी पळणार होती, पण आता असं झालेलं आहे याच्यामध्ये आदत दुसऱ्याचं अजून काय म्हणजे झालं नाही कन्फर्म त्यांचं.
गाडी क्रमांक वीस संख्या एक वरती संत बाळूमामा किरण सेठ वांगी, दोन वरती संत सद्गुरू
बघू आता काय तसं योग्य वाटेल तो पर्याय आम्ही करतोय त्यांचा.
पण आपल्याला नवीनच काहीतरी बघायला भेटेल का आता?
बाळूमामा आडनाव वैभव सडवलकर पाटील चिरकवाडीकरांचा सिकंदर
नवीनच बघायला मिळालं आता, दुसरं काय.
का तर कोणाला वाटत नव्हतं असं होईल म्हणून, का तर अगोदर पहिलं फायनल झालं होतं ओपनचं आणि काल डिसिजन पडलं डायरेक्ट अचानकच की एक दुसरा एक बैल एक आदत बैल, पण सगळ्यांचा विचार डायरेक्ट जे मैदान पहिरं झाले ते पण बदलण्यात आलं होतं.
आणि राजू दंडवते बीड यांचा
काय झालं की आता एवढं मोठं मैदान पडतं म्हणजे ओपनचंच पडतं सरासरी.
तास क्रमांक सहा वरती रेणुका माता सदा प्रितेश भैया जुगदर कलेढोण, सात वरती कैलासवासी दसरा तुकाराम कोळीकर कोळीकर ओरवेल सातेवाडी, आठ वरती शिवकृपा कुमारी अयोध्या सागर पाटील धर्मपुरी महाराष्ट्र केसरी सातेवाडी दोन हजार चोवीस विजेता रामा
आदत दुसऱ्या त्यांच्या माइंडमध्ये काय आलं आम्हाला माहीत नाही. ते चला ठीक आहे, मत आहे लोकांचं, गोरगरीब आहे, काय नसतं गोरगरीब कोण नाहीये, बैल पळतो म्हणजे तो माणूस त्या लेवलचाच असतो.
पण आपला चिक्या दोषामध्ये दिसेल का आदतमध्ये दिसेल आता?
नवती महाभाग महाबळेश्वर प्रसन्न समर्थ मोरे बोरगाव
आपला चिक्या दुसऱ्यामध्येच पळणार आहे, आदतला आपण नाही बैल घेत बरं का, कारण का तो
मग
हा या मैदानात गाडी क्रमांक वीस सोडा.
पण कसा चा आता पाच वाजता लावल्यामुळं कसं होतं, अजून तो पण कोंडच आहे, त्यामुळे आपण दुसऱ्यामध्ये शक्यतो पळतो.
दोषामध्येच पाहतात. खरोखर दादा धन्यवाद. आणि डिसेंबर महिन्यात सर्वांचं ओरिजिनल मैदान हिंद केसरी मैदान येत आहे, काय सांगते तिथं कसं नियोजन
हां,
या ठिकाणी
असणार आहे?
तिथं आता बघू वेळेप्रमाणे सगळ्या गोष्टी.
वेळात वेळ काढून आमचे मार्गदर्शक आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक
म्हणजे तिथं गुलाल महत्त्वाचा आहे,
हो ना,
आदरणीय विनायक दादा देशमुख सरकार DANGE यांचं या ठिकाणी आगमन झालं.
पण खरोखरच आता किती दिवस गॅपवर असणार आता त्या नऊ तारखेच्या मैदानासाठी चिक्याला?
आपलं या ठिकाणी सुटला सातेवाडी ग्रामस्थ सुटला गाडी क्रमांक वीस सुटला यांच्या वतीनं
बैल हा साधारणपणे एका आठ दहा दिवस गॅपवरच आहे, आता नाही बैल पळणार आजच्या दिवसात, पळाला तर
मग
स्वागत आहे आपण स्टेजवरती येते.
एखादं मैदान पळेल, नाही तर नाही पळणार.
डायरेक्ट नऊ तारखेला आपल्याला दाखवायला असणार आहे का नाही?
वीस पळतोय आणि वीस मध्ये एकूण पाच गाड्या पळतायत.
पण आता ओपनचं मैदान जर असतं तर वेगळं आपल्याला काहीतरी बघायला भेटलं असतं.
पाच गाड्यांच्या मध्ये लढत सर्व.
शंभर टक्के गाडीत मोठीच पळणार होती.
इकडे तीन नंबर वरती गाडी पळते काटकरवाडीकर, चार नंबर वरती पाच नंबर वरती तुळजापूरकर आणि सहा नंबर वरती
हां, धन्यवाद दादा. मित्रांनो बघू शकता मनातली जोडी आज खरोखरच ह्या जोडीने जेव्हा जेव्हा गोट्यात आले जेव्हा जेव्हा खरोखर कारनामा मोठा केला. आज मोठं मैदान महाराष्ट्र केसरीचं आज आपल्याला बघायला भेटायला सर्वजण आल्या, सर्व फॅन आल्यात ह्या जोडीला बघण्यासाठी.
क्रमांक वीसचा निकाल, वीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर रवलेली गाडी रेणुका माता प्रसन्न प्रितेश भाई.